पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आनंदी तणावमुक्त जीवनासाठी चांगले शरीर मन महत्त्वाचे, डॉक्टर मनीषा भोजकर यांचे प्रतिपादन. आपले शरीर चांगले असले तर मन चांगले राहते आणि मन चांगले असेल तर जीवन तणावमुक्त होऊन आपण आनंदी जीवन जगू शकतो, असे प्रतिपादन प्रसिद्ध आयुर्वेद कन्सल्टंट, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट, व्याख्याती आणि लेखिका डॉक्टर मनीषा भोजकर यांनी एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताह अंतर्गत आनंदी तणावमुक्त जीवन या विषयावर आयोजित कार्यक्रमात केले. त्या पुढे बोलताना म्हणाले की आपल्या जगात जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या जीवनात अगणित ताणतणावास प्रत्येकास सामोरे जावेच लागते, परंतु त्याची तीव्रता कमी करून जीवन सुसह्य करण्यासाठी येणारे ताणतणाव जाणून घेऊन त्याला सामोरे गेल्यास तसेच योग्य व्यायाम, सात्विक आहार, शांत झोप, मनशांती, उत्तम सूर्यप्रकाश, संगीत, हसणे, निसर्गात वावरणे, समाजासाठी जगणे व आईवडिलांचा चेहरा आणि नेहमी आनंदी ठेवल्यास आपण सर्वजण आनंदमय तणावमुक्त जीवन जगू शकतो, असे मार्गदर्शन केले. व गोकुळने कोल्हापूर जिल्ह्यातील महिला दूध उत्पादकांना आर्थिक स्थैर्य देण्याचे काम केले असून गोकुळचे कार्य व व्यवस्थापन बघून आपण भारावून गेलो असल्याचे त्यांनी सांगितले. दरवर्षीप्रमाणे गोकुळ दूध संघ व जिल्हा सहकार बोर्ड यांच्यातर्फे गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयाच्या आवारात सहकार सप्ताह निमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन डॉक्टर मनीषा भोजकर, गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक नीता कामत यांनी केले व आभार मृण्मयी सातवेकर यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर एम पी पाटील यांनी केले. यावेळी संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, जिल्हा सहकार विकास अधिकारी बी जी साळोके, तात्यासाहेब मोहिते, सहकार प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक एस टी जाधव, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक एस व्ही तुरंबेकर, दत्तात्रय वाघरे, डॉक्टर प्रकाश दळवी, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, महिला नेतृत्व विकास अधिकारी नीता कामत, संपदा थोरात तसेच संघाचे अधिकारी, कर्मचारी व महिला स्वयंसेविका उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आजचा विषय आहे आनंदी तणावमुक्त जीवन. तुमच्यापैकी किती जणांना आनंदी जीवन जगायचंय? काय मॅडम, काय प्रश्न विचारता?
जगातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण आनंदी आणि तणावमुक्त जीवन जगावंसं वाटतं. जगात कुणालाही आपण निराश, दुःखी जीवन जगावंसं वाटत नाही. युनायटेड नेशन्स ही जागतिक संघटना प्रत्येक वर्षी जगातल्या आनंदी देशांची यादी जाहीर करते. यामध्ये एकूण एकशे त्रेचाळीस देश असतात. तर आता तुम्ही मला सांगा, दोन हजार चोवीस साली एकशे त्रेचाळीस देशांच्या यादीमध्ये आपल्या देशाचा नंबर आनंदी देशांच्या यादीत कितव्या स्थानावर आहे? माहीत असेल तर सांगा किंवा गेस करून सांगा, अंदाजे सांगा. ज्यांना कन्फर्म माहिती त्यांनी थांबा जरा. काय वाटतं, एकशे त्रेचाळीस मध्ये आपण कितव्या स्थानावर असू? एकशे एवढं खाली? तुम्ही तरी सगळे मला हसतमुख दिसताय. आणि काय काय वाटतं तुम्हाला? मी काही इथं परीक्षा घ्यायला आलेली नाहीये, मी काही जज करणार नाहीये. बिनधास्त बोला. जेवढ्या जेवढ्या पटपट उत्तरं द्याल तेवढ्या पटपट घरी जाल. नाहीतर मी दिवस दिवसभर सेमिनार घेणारी व्यक्ती आहे, मी दिवसभर बोलू शकते. काय वाटतं, एकशे त्रेचाळीस मध्ये कितव्या स्थानावर आहोत? त्रेपन्न. ओके. अजून सर जास्त आशावादी आहे. अजून? हा, बारावा, दहावा. ओके. एकशे त्रेचाळीस देशांच्या यादीमध्ये आपल्या देशाचा नंबर एकशे सव्वीसाव्या स्थानावर आहे. भूतान, बांगलादेश यासारखे छोटे छोटे आणि गरीब देश आपल्यापेक्षाही वरच्या स्थानावर आहेत. ही यादी असं सांगते की भारतीय लोक आनंदी जीवन जगत नाहीत, भारतीय लोक अतिशय तणावग्रस्त जीवन जगतात. आणि यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे, कारण आज सात आठ वर्षाच्या लहान मुलापासून सत्तर ऐंशी वर्षाच्या वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या टेन्शनमध्ये आहे. मला टेन्शन आलंय, मला तणाव आलाय, हे वाक्य आपल्या दैनंदिन जीवनातले परवलीचे शब्द झालेले आहेत. मग तुम्हाला आम्हाला व्यापून राहणारा हा तणाव येऊ नये यासाठी काय करायचं याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. त्यापूर्वी माझा पुढचा एक प्रश्न आहे की आपल्या आयुष्यात थोडा बहुत तणाव असायला हवा की आपण पूर्णपणे तणावमुक्त जीवन जगलं पाहिजे? मग मला का बोलवलंय? काय वाटतं? पुन्हा किती जणांना वाटतं आपण पूर्णपणे तणावमुक्त जीवन जगलं पाहिजे? हात वर करा. चेहरे लक्षात ठेवणार आहे बरं का. बाकीच्यांना काय वाटतं?
तणाव असायला पाहिजे. पण विद्येची देवता कोण आहे? सरस्वतीच्या हातामध्ये कोणतं वाद्य असतं? वीणा. सगळ्यांना माहितीये. जेव्हा एखादा वीणावादक वीणा वाजवण्यासाठी बसतो तेव्हा तो पहिले काम काय करतो माहितीये? वीणेच्या ज्या तारा असतात त्या तारा आवळून घेतो. कशासाठी? त्या तारांमध्ये काय निर्माण करतो? ताण निर्माण करतो. आणि या ताणलेल्या तारांवरून जेव्हा बोटं फिरतात तेव्हा त्यातून सुंदर संगीत निर्माण होतं. आपल्या आयुष्याचं सुंदर संगीत निर्माण व्हावं असं वाटत असेल तर आपल्या आयुष्यात सुद्धा थोडा बहुत ताण हा असायलाच. तणावरहित जीवन जरी व्याख्यानाचं नाव असलं तरी तणावरहित जीवन हा रॉंग कन्सेप्ट आहे. ओके, कारण काही प्रमाणात तणाव हा आपल्या आयुष्यात असायला हवा, तो आपल्याला मोटिवेट करत असतो. बघा, सकाळी दहा पर्यंत तुमची भरपूर गडबड चालू असेल ना, स्वयंपाक करायचा असतो, मुलांचे डबे असतात, शाळा असते, परीक्षा असते, घरात कोणीतरी आजारी असतं, दूध काढून गोकुळा पाठवायचं असतं, तर गोकुळचे पैसे येणार असतात. तुम्ही जर म्हणला चला नऊ दहा वाजता जाते दूध काढायला तर चालेल का? सकाळचा तणाव असतो म्हणून सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी होत असतात. परीक्षेची डेट डिक्लेअर झाल्यावर मुलांना टेन्शन येतं, टेन्शन येतं म्हणून मुलं अभ्यास करतात ना, टेन्शनच नाही आता अभ्यास कशी करणार? म्हणून थोडा बहुत तणाव आपल्या आयुष्यात असायला हवा. याला आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये सकारात्मक ताण किंवा you stress असं म्हणतो. पण हा ताण जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त वाढतो तेव्हा तो आपल्या शरीरावर, मनावर आणि आपल्या आरोग्य आयुष्यावर परिणाम करतो. याला आपण डिस्ट्रेस असं म्हणतो. तणावाचं नियोजन म्हणजे डिस्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस मॅनेजमेंट नसतं तर डिस्ट्रेस मॅनेजमेंट आपण शिकायचं असतं. तर आनंदी जीवनाचं पहिलं सूत्र आहे निरोगी शरीर. बघा, आज इथं दुखतंय, उद्या तिथं दुखतंय, आनंदी राहू शकतो का? हा आजार झालाय, तो आजार झालाय, आनंदी राहू शकतो? तर आनंदी जीवनाचं पहिलं सूत्र आहे निरोगी शरीर आणि निरोगी शरीराची पहिली अट आहे निरोगी मन. मी सायकोलॉजिस्ट असल्यामुळे पहिली पाच मिनिटं मनाविषयी बोलेन आणि नंतर तणावमुक्त जीवनाकडे येईल. मेडिकल फील्डमध्ये रोज नवनवीन सर्वे होत असतात आणि गेल्या कित्येक वर्षांचा सर्वे असा सांगतो की डॉक्टरांच्याकडे औषधोपचारासाठी जाणाऱ्या फक्त तीस टक्के रुग्णांना औषधांची गरज असते. बाकीचे सत्तर टक्के रुग्ण आणि त्यांना निर्माण होणाऱ्या समस्या, मग संधिवातापासून निद्रानाशापर्यंत आणि ॲसिडिटी अल्सरपर्यंतच्या समस्या पेशंटच्या मानसिकतेतून निर्माण झालेल्या असतात. मानसिकतेतून म्हणजे पेशंटच्या मनामध्ये असणारी चिंता, काळजी, भीती, ईर्ष्या, द्वेष, मत्सर यातून हे आजार निर्माण झालेले असतात. आणि हे सत्तर टक्के रुग्ण कोणत्याही औषधाशिवाय बरे होऊ शकतात जर त्यांनी आपल्या मानसिकतेवर काम केलं तर. बघा, माझ्या क्लिनिकमध्ये जर जर रोज शंभर पेशंट येत असतील तर त्यातल्या फक्त तीस पेशंटनाच औषधाची गरज असते, बाकीच्या सत्तर पेशंटना औषधाची गरज नसते. कारण मनात काय चाललेलं आहे याचा आपल्या शरीरावर परिणाम होतोय हे आता सायंटिफिकली सिद्ध झालेलं आहे. लुईस हे नावाच्या एका जगप्रसिद्ध लेखिकेचं पुस्तक आहे you can heal yourself.
ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी जरूर हे पुस्तक वाचावं. माझ्याही पुस्तकांची नावं सांगते, तेही तुम्ही माझ्याकडून मागून घेऊ शकता. तर कॅन्सरच्या शेवटच्या स्टेजमधून बरी झालेली ही महिला, दोनशे पानांचं खूप सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. कोणत्या भावनेपासून कोणते आजार होतात आणि त्या भावनेवर आपण काम केल्यानंतर ते कसे आजार कमी होतात याचं अतिशय डिटेल वर्णन तिने केलेलं आहे. याचा अर्थ आपण औषध घ्यायचीच नाही तसं मी म्हणते का? औषधं घ्यायची आहेत, पण औषधांबरोबर आपल्या मनावर, भावनांवर, विचारांवर जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत आपण आजारातून बरं होऊ शकत नाही. आमच्याकडे रोजचे पेशंट सांगतात, मॅडम ज्या दिवशी ओमेची गोळी खातो त्याच दिवशी पित्ताचा त्रास कमी होतो, ज्या दिवशी ॲसिलॉक खातो त्याच दिवशी पित्ताचा त्रास कमी होतो, दुसऱ्या दिवशी एक दिवस गोळी चुकली तर लगेच डोकं दुखायला लागतं. अरे तुझं पित्त कशामुळे वाढलंय ते आधी शोध ना, कुणाविषयी तुला राग आहे का, कुणाविषयी द्वेष आहे का, कशाची भीती आहे का, हे जोपर्यंत तुम्ही काम करत नाही तोपर्यंत कुठलीही ओमेज, कुठलीही एसिलॉक, कुठलीही रेनॉम तुमच्या शरीरावर काम करणार नाही, ती फक्त तात्पुरतं काम करणार. नॉर्मन कझिन या व्यक्तीचं खूप सुंदर उदाहरण आहे. मी जे जे नावं सांगणार आहे त्या रिअल स्टोरीज आहेत, रिअल रिअल घटना आहेत, म्हणजे कुठल्या तरी काल्पनिक पुस्तकातलं कादंबरीतली नावं वगैरे मी सांगत नाही, तुम्ही नेटवर सर्च करू शकता. नॉर्मन कझिन नावाची एक व्यक्ती व्यवसायाने जर्नलिस्ट होती आणि नॉर्मन कझिनला बांबू स्पाइन नावाचा आजार झाला. बांबू सगळ्यांना माहितीये? बांबू कसा असतो? स्ट्रेट. असं कर्वेचर कुठे असतात का? नसतात. स्पाइन म्हणजे काय? आपला मणका. आपला मणका फ्लेक्झिबल असतो, म्हणून तर आपण उठू शकतो, वाकू शकतो, आपली मान हलवू शकतो. मणका जर ताट झाला तर आपण कुठल्याच हालचाली करणार नाही. तर या नॉर्मन कझिनला बांबू स्पाइन नावाचा आजार झाला. या बांबू स्पाइन मध्ये आपला मणका हा बांबूसारखा ताट होतो आणि त्या आजारामध्ये नॉर्मन कझिनला अतिशय तीव्र वेदना होत होत्या. डॉक्टरांनी सांगितलं की या आजारावर आजपर्यंत कोणतंही औषध उपलब्ध नाही आणि तुला या आजारासमवेत आणि वेदनाशामक गोळ्या घेऊनच तुला तुझं जीवन जगावं लागणार आहे. तर हा नॉर्मन कझिन रोज वेदनाशामक गोळ्या घेऊन जगत होता. किती गोळ्या खात असेल पेन किलरच्या, काही सांगू शकाल, अंदाज करू शकाल? जनरली आम्ही पेन किलरचं प्रिस्क्रिप्शन देताना one B I D और वन टी I D देतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ. जास्त वेदना असतील तर सकाळ दुपार संध्याकाळ, म्हणजे आयदर दोन गोळ्या आयदर तीन गोळ्या, अगदीच वाटलं जास्त तर सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन गोळ्या, या उपर काही आपण जात नाही. तर नॉर्मन कझिन किती गोळ्या खात असेल माहितीये? थर्टी सिक्स टॅबलेट, छत्तीस गोळ्या. म्हणजे सकाळी तीन चार खायच्या, परत दोन तास, दोन दोन तासाला त्याला वेदनाशामक गोळ्यांचे डोस घ्यावे लागत होते. आणि एकदा काय होतं, हा अंथरुणावर खिळून असलेला नॉर्मन कझिन अनावधानाने कॉमेडी चित्रपट पाहतो.
आणि कॉमेडी चित्रपट पाहत असताना आणि पोट धरून खळखळून हसत असताना नॉर्मन कझिनचं असं लक्षात येतं की त्याच्या वेदनांचं प्रमाण कमी झालेलं होतं आणि औषधांचे डोस घ्यायला तो विसरलेला होता. मग नॉर्मन काय कझिन काय करतो, रोज काही वेळ स्वतःवर प्रयोग करायचं ठरवतो. रोज काही तास कॉमेडी चित्रपट पाहायला सुरू करतो, कॉमेडी मॅगझिन्स वाचायला सुरू करतो, कॉमेडी मेसेजेस वाचायला सुरू करतो. सहा महिन्यानंतर त्याच्या वेदनांचं प्रमाण निम्म्यावर येतं, त्याच्या औषधांचं प्रमाण निम्म्यावर होतं आणि दोन वर्षांनी तो अतिशय दुर्धर अशा आजारातून पूर्णपणे बरा होतो.
मध्ये जर बघितलं तर सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस वय असणारा ॲव्हरेज असणारा कर्मचारीचा वर्ग आहे आणि अठ्ठेचाळीस वयाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा जर का अनुभव बघितला तर तीस तीस वर्षापर्यंत त्यांनी अनुभव इथं दिलेला आहे, इथं काम केलेलं आहे आणि खरंच ही उल्लेखनीय बाब आहे. आणि सहकाराच्या बाबतीत जर बघायचं झालं तर आता आज एम बी पाटील साहेबांनी सरांनी सांगितलं की ते बऱ्यापैकी सगळी माहिती तुम्हाला देत असतात आणि कामत मॅडमनी देखील या गोष्टीचा उल्लेख केला की हा सप्ताह का करायचा, कशासाठी करायचा, याचं अधोरेखित का करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. कारण एकोणीसशे त्रेपन्न सालापासून सहकार सप्ताह सुरू झाला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू जे पंतप्रधान आहेत तर त्या होते आपले एकोणीसशे त्रेपन्न पासून आपण हा साजरा करायला सुरुवात केला आणि त्यांच्या जयंतीच्या दिवशी पासून तर हा सप्ताह साजरा केला जातो. तर या सप्ताहाच्या मध्ये विशेष करून महत्वाची गोष्ट अशी आहे की सहकारी संस्था या सगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था आहेत. म्हणजे आपला फक्त आपण आपल्याशी निगडीत असणारा जर भाग घेतला तर दुग्ध व्यवसाय हा आपला भाग आहे, परंतु सहकारी बँका असतील, सहकारी संस्था वेगवेगळ्या असतील, त्याचबरोबरीनं डेअरीचे सेक्टर असेल, फिशरी सारख्या गोष्टी असतील की ज्यामध्ये सहकाराच्या बद्दल सक्षमीकरण करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून शासनाने आता नुकतंच लक्षात आलं असेल तर अमित शहा साहेबांनी यावेळेस ह्याचा चार्ज घेतला आणि सहकार खातं त्याच्यासाठी सेपरेट डेडिकेटेड सहकार खातं तयार केलं गेलं आणि त्याच्यासाठी त्याच्यामध्ये स्पीड एवढ्या पद्धतीने घेतला गेला की जिल्हा स्तरावर देखील डीसी डीसी सहकारच्या समित्या स्थापन केल्या आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आपण पण त्याच्यामध्ये गोकुळ त्याच्यामध्ये सहभागी आहे. प्रत्येक महिन्याच्या मध्ये कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली डीसी डीसीच्या मीटिंग होतात आणि सहकारच्या ज्या संस्था आहेत तर त्या संस्था सबलीकरण कशा करता येतील, त्याला अधिक सक्षम पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल याच्यावरती चर्चा होते आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्या सक्षमीकरण करण्याचं काम हे गेल्या वर्षभरापासून मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्याच्या पाठीमागून उद्देशच आहे की सहकाराच्या माध्यमातून सर्वांची प्रगती, म्हणजे सहकार आणि त्याच्याबरोबर सर्वांची प्रगती होण्याच्या दृष्टीनेच हे घेतलेलं पाऊल आहे. आणि खरंच विशेष करून महत्वाचं आहे की या सहकाराच्या या सप्ताहामध्ये आपण कार्याची जी जाणीव करून देणारी आहे ही आणि समाजाला सहकाराचं महत्व पटवून देणारा असा हा आठवडा आहे. गोकुळच्या बाबतीत बघायचं झालं तर आपण खूप सगळेजण जोडले आहोत गोकुळच्याकडं आणि गोकुळमध्ये आज देखील साडेसात हजार संस्था याच्याशी निगडीत आहे दैनंदिन पद्धतीने. जसा उल्लेख केला की ऐंशी कोटी रुपयाचं साधारणपणे पेमेंट हे दर दहा दिवसाला आपल्या माध्यमातून जात आहे. त्याच्यासाठी असणारं डायरेक्ट इनडायरेक्ट जे दूध उत्पादक बघितले तर ते पाच लाख दूध उत्पादक या संस्थेशी निगडीत आहेत आणि एवढी मोठी जर का संख्या असेल तर कुणालाही लक्ष देण्याची गरज आहे. आणि गोकुळ हे खरंच अतिशय उत्तम पद्धतीने सहकारामध्ये एक काम करणार संघ आहे की म्हणजे गोकुळच्या बाबतीत जर विशेष करून सगळ्यांचे तुम्ही आम्ही सगळेजण मिळून याला आज वेगळ्या पद्धतीच्या लेवलला घेऊन जाण्याची गरज निर्माण झाली. आज आपण जे काम करतोय ते खरंच उल्लेखनीय काम आहे सहकारामध्ये, परंतु पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बरीचशी आव्हानं आहेत आणि आपल्याला सहकाराच्या माध्यमातून पारदर्शकता देखील टिकवायची आहे, त्याचबरोबर कार्यक्षम पद्धतीने काम करणे गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये ज्यावेळेस असेल तर ते कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये आपल्याला जायचं असेल तर आपल्याला आपला गुणवत्ता आणि आपल्या प्राइस या सगळ्या गोष्टीचा अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत आणि सहकाराच्या शिवाय आपली उन्नती होणार नाही, तर ती सहकाराच्याच माध्यमातून कशी घडवता येईल ही येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे. तर गोकुळच्या बाबतीत जर बघायचं झालं तर आता चर्चा करत असताना एम पी पाटील साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या कालावधीमध्ये आता आपण साडेसतरा लाख लिटर एवढं दुधाचं उत्पादन आपल्याकडे होतंय, संकलन होत आहे. आणि त्याच्यामध्ये जिल्ह्यातला जर भाग बघायचा झाला तर आज बहात्तर टक्क्याचा जो शेअर आहे दुधाचा तो आपल्याकडे आहे. पण मार्केटचा जर शेअर बघायचा झाला तर विक्रीच्या मध्ये सुद्धा आपण आज पंच्याऐंशी टक्के कोल्हापूर असेल किंवा मुंबई असेल तर मुंबईमध्ये सुद्धा आज पंचवीस टक्के मार्केटचा शेअर आपल्याकडे आहे, पाऊच मिलचा मार्केटचा. आणि आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या दूध उत्पादनाच्या जे उत्पादन आहे त्याच्यावरती विशेष कॉन्सन्ट्रेशन करण्याची गरज आहे. आणि त्याचाच एक पाऊल म्हणून नवीन संचालक मंडळ आल्यानंतर या सगळ्या गोष्टीवरती विशेष लक्ष घालायला सुरुवात केली.
आणि आपल्याकडची जी दुधाची उत्पादने ती क्वालिटी आहे. म्हणजे चेअरमन साहेब कायम उल्लेख करतात या गोष्टीचा की गोकुळ म्हणजे क्वालिटी. दुसरं नाव जे आहे ते गोकुळचं आहे ते क्वालिटी आहे. हे त्यामुळं या गोष्टीच्या बद्दल आपण तुम्ही जे सर्वजण काम करत आहात ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने दूध उत्पादकांच्या दैनंदिन दैनंदिन कामकाजामध्ये ज्या पद्धतीने तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते खरंच छान आहे आणि अशाच पद्धतीने आपण काम करत राहायला पाहिजे. आज साडेसतरा लाख लिटरचं दुधाचं उत्पादन असताना देखील आपलं उद्दिष्ट जे आहे ते वीस लाख आहे. आपण येणाऱ्या कालावधीमध्ये मला खात्री आहे की वीस लाख लिटर हे फार मोठं उद्दिष्ट नाहीये आणि वीस लाख आपण ते निश्चित पूर्ण करू. कारण मागच्या वर्षामध्ये सुद्धा आपण एकोणीस लाख एकतीस हजार लिटरचा साधारणपणे टप्पा गाठलेला होता. विक्रीमध्ये देखील आपण नवीन नवीन उच्चांक करत आहोत आता. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचबरोबरीनं विशेष करून दुधाचे जे पदार्थ आहेत त्यामध्ये सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने आज आपल्याकडं सिद्धिविनायक ट्रस्ट जे आहे तर त्याचं देखील टेंडर आपल्याला तुपाचं मिळालेलं आहे आणि ही खरंच उल्लेखनीय अशी बाब आहे. बाहेरच्या देशामध्ये आपण बटर पाठवत आहोत, निर्यात करत आहोत. अझरबैजान म्हणून जी काही देश आहे हा, तर त्याच्यामध्ये ॲटना नावाची एक कंपनी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण जवळपास चारशे वीस मेट्रिक टन एवढं बटर आपण त्यांना पाठवत आहोत. आणि त्यांची येणाऱ्या कालावधीमध्ये साधारणपणे बटरची जी रिक्वायरमेंट आहे, लोण्याची जी गाईच्या पासून बनवलेले हे विशेष आहे याच्यामध्ये, कारण गाईच्या दुधा आपल्याला आता आज जी अडचण आहे आम्हाला ती म्हैस दुधाची अडचण नाहीये, म्हशीचं दूध आम्हाला आज पण कमीच पडत आहे. आणि कितीही दूध आलं तरी आमच्याकडचे ग्राहक एवढे लॉयल आहेत गोकुळशी की ते गोकुळचं दूधच घेणार आहेत. कारण बऱ्याचशा अनुभव बघितले तर मुंबई आणि पुण्यामध्ये आपला ग्राहक वर्ग आहे तो वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. पुण्यामध्ये तर आज साडेचार लाखापासून म्हणजे साडेचार लाख आणि सगळ्यात जास्त जर ग्रोथ बघितली तर आज पुणे मार्केटची आहे आणि तिथं सगळ्यात जास्त दुधाची फुल क्रीम मिल्कच्या दुधाची आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना म्हैस दुधाचा टक्का आपला वाढवत गेला पाहिजे आणि जे जे विकलं जातं तेच पिकवलं पाहिजे तशाच पद्धतीने. आणि या मातीचा गंध असेल, वास असेल, त्याचबरोबरीने पाण्याची एक चव असेल आणि तुमची सगळ्यांची जी मेहनत आहे त्याच्यामुळं त्याला जे ज्या पद्धतीचं दूध बनलं जातं हे अतिशय चांगल्या दर्जाचं बनलं जातं. मी बावीस वर्षापेक्षा जास्त कालावधी मी म्हणजे गोकुळमध्ये आज तीन वर्षापासून, परंतु बावीस वर्षापासून गोकुळचं दूध घेतोय आणि ते कुठल्याही ज्या ठिकाणी बारामतीत होतो त्यावेळेस सुद्धा मी गोकुळचं दूधच घेत होतो त्यावेळेस पासून. तर म्हणजे विशेष करून मला त्यावेळेस म्हणजे मी दूध संकलन असेल डेअरी क्षेत्राशी निगडीत गेल्या तीस वर्षापासून, परंतु ज्यावेळेस एकदा टेस्ट घेतल्यानंतर त्या माणूस त्या प्रेमात पडतं, खरं सांगायचं झालं तर अशा पद्धतीची ही टेस्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांचे त्याच्यामध्ये पाठीमागं कष्ट आहे आणि आपण अशाच पद्धतीने सहकाराच्या ह्याच्यामध्ये माध्यमातून या सगळ्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे घेऊन जायच्या आहेत. आपल्याला अजून उज्ज्वल भवितव्य आपल्याकडे आहे, कारण खूप मोठ्या संधी निर्यातीच्या पर्यंत आहेत आणि ज्यावेळेस आपण निर्यात करतोय, आता मी जसं आता सांगितलं, उल्लेख केला की अझरबैजान या देशामध्ये आपल्याकडे चारशे मेट्रिक टनाचे ऑर्डर्स आलेले आहेत आणि त्यांना ज्यावेळेस आपली पहिली कन्साइनमेंट झाली तर त्याच्यानंतर तिथल्या जवळपासच्या देशातले लोक आपल्याकडे आले की आपण ज्यावेळेस कंटेनर पाठवणार आहे तर त्या पद्धतीने आम्हाला पण या कंटेनरच्या बरोबर.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.